आज महानगरपालिकेने जे लातूर शहरामध्ये बारा कारंजे, जेणेकरून ह्या कारंजामुळे लातूरची शुद्ध हवा व्हावं म्हणून या केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत अनेक लाखो रुपये खर्च करून ही योजना राबवलेली आहे. ह्या योजनेअंतर्गत अनेक ठिकाणी हे हौद उभा केलेले आहेत. त्या हौदाचा उद्देश म्हणजे लातूरमधले धुळीकरण नष्ट करणे व शुद्ध हवा निर्माण करण्याचा हा उद्देश होता. पण काही कालानंतर हे हौद पूर्ण कारंजा विना राहिलेले आहेत, फक्त शोभेची वस्तू राहिलेली आहे. त्यामुळे ह्या शोभेची वस्तू करायचं काय, ना हवा ना पाणी. त्यामुळे लातूरकरांना शुद्ध हवा पाहिजे व हे कारंजा त्वरित चालू करून लातूरकरांना योग्य ते न्याय देऊन योग्य ते शुद्धीकरणाचा योजना राबवावी, जेणेकरून लातूरकरांना शुद्ध हवा मिळेल. हे असं आम्ही इथे निषेध व्यक्त करत आहे. प्रभुराज प्रतिष्ठानच्या वतीने व सर्व नाना पार्कच्या या नागरिकांच्या वतीने इथे आम्ही ह्या बंद पडलेल्या हौदाची महाआरती करून निषेध व्यक्त केलेला आहे.
लातूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला लातूर शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारा व सुशोभीकरण व शहरातील लोकांना फिरण्यासाठी चांगल्या ठिकाण असलेलं नानानी पार्क येथे एक कारंजा उभा करण्यात आलेला होता. पर काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा महानगरपालिकेच्या दुर्लक्षतेमुळे मागील काही दिवसापासून हा कारंजा बंद आहे. तरी आज प्रभुराज प्रतिष्ठान व नानानी पार्क येथील नागरिकातर्फे आंदोलन करून, आरती आंदोलन करून लवकरात लवकर हा कारंजा चालू करावा अशी महानगरपालिकेला विनंती करण्यात येत आहे.